भोंग्यासंदर्भातील कायदा कडक होणं गरजेचं आहे. बेजबाबदारपणा करणाऱ्यांवर कारवाई करणार, गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी ही माहिती दिली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तातडीनं कारवाई करावी, बेजबाबदारपणा करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं योगेश कदमांनी म्हटलेलं आहे.
आज जो विषय गाजलेला आहे अधिवेशनात तो आहे भोंग्यांवरती. तुम्ही सुद्धा गृहमंत्री आहेत, कसं या सर्व गोष्टीकडे बघता, काय इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत पोलिसांना वगैरे?
नाही बघा, आता काय होतंय, अ, माननीय हायकोर्टाने जे आदेश दिलेले आहेत अ, जानेवारी दोन हजार पंचवीसला, त्या अनुसरून अ, जे काही सेक्शन मुंबई मुंबई पोलीस ॲक्टच्या अनुसरून सेक्शन थर्टी एटच्या अनुसार आपण ती कारवाई करतो. म्हणजे सेंटरचा एन्व्हायरमेंटचा जो ॲक्ट आहे त्यानुसार आपण ही कारवाई करतोय. पोली मुंबई किंवा पोलीस विभाग त्याच्यामध्ये लाऊडस्पीकर घे घेतं, ते आपण ताब्यात घेतो आणि मग गुन्हा दाखल करायला आपण एम पी सी बीकडे पाठवतो. परंतु हे हा कायदा अजून कडक झाला पाहिजे. ह्याची अंमलबजावणी ही आत्ता जे जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी देखील व्यवस्थित झाली पाहिजे. ह्यासाठी तिथला पी आयला जे आहे त्यांना जबाबदार धरलं जाईल आणि आत्ता जो आपल्याकडे कायदा आहे त्याचं अंमलबजावणी ही त्यांनी करायची आहे. हे करत असताना रिपीट ऑफेंडर्स होत आहेत, म्हणजे एखादा जेव्हा स्पीकर जप्त केल्यानंतर पुन्हा तिथे ब-, परवानगी मागितली जाते, तर ती देऊ नये असे देखील निर्देश आज माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. कायदा स-, कायदा शेवटी सर्वांसाठी स-, सारखाच आहे ना, कंट्रोव्हर्सीचा प्रश्न येत नाही. जिथे, अ, माननीय हायकोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही एस ओ पीज देखील आहेत, त्या एस ओ पी सगळ्यांना फॉलो करावं लागतील. अ, थोडा कायदा अजून कडक करणं देखील आवश्यक आहे, कारण आता जो कायदा आहे तो सेंटरच्या एन्व्हायरमेंटच्या ॲक्टनुसार आपण, अ, गुन्हे दाखल करतोय. थोड्याच्यामध्ये अजून कडक कायदा, अ, तयार करण्यात येईल.
कुठे मंगेशसह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.